पुणे शहरातील स्वारगेट बस डेपोतील शिवशाही बसमध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीवर झालेल्या बलात्काराच्या घटनेनं राज्यात एकच संतापाची लाट उसळली. एकीकडे हे संवेदनशील प्रकरण तर दुसरीकडे राजकीय नेत्यांची असंवेदनशील विधानं देखील समोर येत आहेत. वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी या संदर्भात केलेल्या एका विधानामुळे त्यांच्यावर चौफेर टीका करण्यात आली होती. त्यानंतर आता संजय सावकारे यांनी याबद्दल माफी मागितली आहे. संजय सावकारे यांनी नेमकं काय विधान केलं होतं ते आधी पाहूयात.
असं म्हणता येत नाही आहे, एखादी घटना घडली म्हणून महिला सुरक्षित नाही असं नाही आहे. असं तर देशामध्ये म्हणाल तर घटना या घडतच असतात, कारवाई त्याच्याजवळ सातत्याने चालू असते. जसं मी सांगितलं, गुन्हेगार वृत्ती ही कुठे ना कुठे प्रत्येक ठिकाणी असतेच आणि गुन्हेगार असल्यामुळे या घटना घडतच असतात. त्याच्यावर कारवाई करण्याचं काम मात्र शासन हे कायम करतच असतं.
संजय सावकारे यांच्या ह्याच विधानामुळे विरोधकांनी त्यांच्यावर टीकेची झोड उठवली होती. त्याबद्दल आता सावकारे यांनी माफी मागितली आहे. त्यांनी म्हटलंय की बलात्कार घडतात असं मी काही बोललेलो नाही. सर्वात आधी जर कोणाचं मन दुखावलं असेल तर मी माफी मागतो. माझ्या बोलण्याचा कोणताही तसा उद्देश नव्हता. पत्रकारांनी मला विचारलं होतं की तुमचं सरकार आल्यापासून महाराष्ट्रात महिलांवर अत्याचाराच्या घटना वाढल्या आहेत, त्यामुळे मी ते बोललो. पण माझ्या त्या विधानाचा विपर्यास करण्यात आला. तरी मी माझ्या विधानामुळे कोणाची मनं दुखावली गेली असतील तर मी माफी मागतो. माझा असा कोणताही उद्देश नव्हता. तसंच महाराष्ट्रातील सरकार अशा घटनांच्या बाबतीत अतिशय संवेदनशील आहे. अशा घटनांमध्ये तातडीने कारवाई केली जाते असंही मंत्री संजय सावकारे यांनी म्हटलंय. दरम्यान या प्रकरणासंदर्भातील असंच असंवेदनशील विधान गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी देखील केलं होतं. आपल्या पत्रकार परिषदेत त्यांनी म्हटलं होतं की स्वारगेट बस स्थानकातील शिवशाही बसमध्ये जी घटना घडली ती घटना कुठलीही जबरदस्ती किंवा स्ट्रगल न झाल्यामुळे घडली. ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस त्या ठिकाणी जवळपास दहा ते पंधरा लोक आजूबाजूला उपस्थित होते, पण कोणालाही शंका आली नाही असं योगेश कदम यांनी म्हटलं होतं. त्यांच्या ह्याच विधानामुळे विरोधक आक्रमक झाले आणि त्यांच्यावर टीका करू लागले होते. मग त्यानंतर योगेश कदम यांनी आपल्या या विधानावर सारवासारव करत विरोधकांनी आपल्या विधानाचा विपर्यास केला असं स्पष्टीकरण दिलं. दरम्यान या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेत संजय सावकारे यांनी आपल्या विधानाबद्दल माफी मागितली आहे. तर योगेश कदम यांनी आपल्या विधानाबाबत सारवासारव करत थेट विरोधकांकडेच बोट दाखवलं आहे. त्यामुळे आता यावर विरोधकांची नेमकी काय प्रतिक्रिया असेल ते देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील अशाच अधिक अपडेट्ससाठी loksattaच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.